म्हणजे भारतीय क्रिकेट टीमचा खेळाडू hardik pandya नेहमी कुठल्या ना कुठल्या कारणांमुळे चर्चेत असतो. मग ते त्यानं कॉफी विथ करण मध्ये केलेलं स्टेटमेंट असो, नाहीतर तो वापरत असलेली कोटींच्या किमतीची घड्याळ असो, मोहम्मद शमीला लाईव्ह मॅच मध्ये वापरलेले अपशब्द असतील किंवा मग कॅप्टन्सीच्या अटीवर मुंबई इंडियन्सच्या टीम मध्ये मिळालेली एंट्री असेल, पांड्या या ना त्या कारणानं लाईमलाईट मध्ये असतोच. पण गेल्या 2 दिवसांपासून मात्र हार्दिक त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आलाय. इंस्टाग्रामवर व्हायरल होणाऱ्या पोस्ट आणि काही मीडिया रिपोर्ट्सनुसार hardik pandya आणि त्याची बायको natasa stankovic यांच्यात घटस्फोट होणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. बरं, फक्त इतकंच नाही तर हार्दिकच्या एकूण संपत्तीतला 70% हिस्सा नताशाला मिळणार असून हार्दिकची आर्थिक स्थिती चांगलीच वाईट होणार असल्याचं बोललं जात आहे. पण या गोष्टीला अजून तरी नताशा आणि हार्दिकने ऑफिशियली दुजोरा दिलेला नाहीये. पण त्यांच्या डायव्होर्स विषयी मात्र सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. पण ही आता नक्की अफवा आहे की सत्य? हा डायव्होर्स हार्दिकला महागात पडणार का? या सगळ्याच गोष्टींचा घेतलेला आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे इंडियन क्रिकेटर्स त्यांच्या लव्ह लाईफ आणि त्याबद्दल असलेल्या कॉन्ट्रोव्हर्सी किंवा डायव्होर्समुळे नेहमी चर्चेत असतात. आता सध्याचीच latest news सांगायची म्हणजे मोहम्मद शमी आणि रवींद्र जडेजाच्या गाजलेल्या डायव्होर्स प्रकरणानंतर या लिस्टमध्ये आता एंट्री झाली आहे ती म्हणजे हार्दिक पांड्याची. आता खरं तर पांड्याच्या डायव्होर्स अगोदर त्यांच्या लव्ह लाईफ बद्दलच खूप जास्त चर्चा होती. त्याचा असा विषय की नताशा आणि हार्दिकची ओळख एका नाईट क्लबमध्ये झाली होती. पुढे त्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि काही काळ सोबत राहिल्यानंतर 31 मे 2020 मध्ये त्या दोघांनी लग्न केलं आणि जुलै 2020 ला दोघांना एक मुलगाही झाला. ह्यानंतर 2023 मध्ये त्या दोघांनी पुन्हा एकदा धुमधडाक्यात दुसरं लग्न केलं. मग इतकं सगळं सुरळीत सुरू असताना त्या दोघांच्या नात्यात दुरावा का आला आणि त्यांच्या या डायव्होर्सच्या चर्चेला इतकं उधाण का आलंय? तर त्याचं झालं असं की काही दिवसांपूर्वी नताशाने तिच्या इंस्टाग्राम हँडलवरून पांड्या आडनाव हटवलं. शिवाय पांड्याला सपोर्ट करण्यासाठी त्याच्या प्रत्येक मॅचला हजेरी लावणारी नताशा यंदाच्या IPL मध्ये मात्र कुठेही दिसलेली नाही. पण मीडिया रिपोर्ट्सनुसार ही चर्चा आत्ताची जरी असली तरी दोघेही बऱ्याच काळापासून सोबत नाही आहेत. हार्दिक सोबत विभक्त होण्याच्या चर्चा सुरू असताना इन्स्टंट बॉलिवूड या इंस्टाग्राम पेजने एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात नताशाला एका मिस्ट्री मॅन सोबत स्पॉट करण्यात आलाय आणि म्हणूनच त्यांचं हे डायव्होर्स प्रकरण आता चांगलंच गाजलंय. शिवाय पोटगी म्हणून नताशाला जे काही मिळणार आहे त्याने तर सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. अहमदाबाद मिररच्या रिपोर्ट्सनुसार जर हार्दिक आणि नताशाचा डायव्होर्स झाला तर नताशाला पोटगी म्हणून हार्दिकच्या संपत्तीतला 70% हिस्सा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. 70% म्हणजे हार्दिकची अर्ध्याहून जास्त संपत्ती नताशाच्या नावे आता होणार आहे. पण आता यामुळे तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की हार्दिकची एकूण मालमत्ता किती असेल?
तर बघा मंडळी, क्रिकेटर असलेला हार्दिक चांगलाच मालामाल आहे. hardik pandya आता IPL मध्ये मुंबई इंडियन्सचा कर्णधार आहे. त्याला मुंबई इंडियन्सकडून मानधन म्हणून 15 कोटी रुपये मिळतात. त्यापूर्वी हार्दिक गुजरात टायटन्सकडून खेळत होता. गुजरात टायटन्सकडून त्याला इतकीच रक्कम मिळत होती. याशिवाय hardik pandya हा BCCIच्या केंद्रीय करारात ए ग्रेडमध्ये असून त्याला बोर्डाकडून दरवर्षी 5 कोटी रुपये मिळतात. ही रक्कम मॅच फी व्यतिरिक्त असते. याशिवाय Hardik Monster Energy, the Solet Store, Dream 11, Hala Play, Gulf Oil, Gillette, Villain Life Life Perfume, Jagal, Sin Denim, boat, Oppo आणि रिलायन्स रिटेल यासारख्या ब्रँडची जाहिरात करून भरपूर कमाई करतो. हार्दिककडे एक पेंट हाऊस आहे ज्याची किंमत 3.6 कोटींपेक्षा जास्त आहे. याशिवाय कोटींच्या किमती असलेल्या अलिशान कार्सही त्याच्याकडे आहेत. स्पोर्ट्स क्रीडाने दिलेल्या माहितीनुसार hardik pandya सुमारे 11 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच 91 कोटी रुपयांच्या संपत्तीचा मालक आहे. आणि जर दोघांचा डायव्होर्स झाला तर सुमारे 63 कोटींची मालकीन ही नताशा असेल. पण या सगळ्यांची चर्चा सुरू असताना हार्दिकचा एक जुना व्हिडिओ ही तुफान व्हायरल होतोय, ज्यात हार्दिकने त्याच्या प्रॉपर्टीबाबत बरेच खुलासे केले आहेत. hardik pandya यांचा व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ एका मुलाखतीमधील आहे. hardik pandya हा स्पष्ट करतो की माझी 50% संपत्ती ही माझ्या नावावर आहे, बाकी 50% आई वडील आणि भाच्याच्या नावावर आहे. हेच नाही तर घर, गाड्या हे सर्व त्याच्या कुटुंबियांच्याच नावावर आहे. आईचा त्याच्या संपत्तीमध्ये मोठा वाटा आहे. या व्हिडिओमध्ये hardik pandya स्पष्ट म्हणताना दिसतोय की मी जे बोलत आहे त्यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण मी माझ्या नावावर काहीही घेतलं नाहीये. मला माझ्या 50% कोणालाही काहीही द्यायचं नाहीये, असंही सांगताना hardik pandya दिसतोय. मग नताशाला खरंच 70% पोटगी मिळणार का, हाही प्रश्न आहेच. आणि हा टॉपिक ट्रेंडला असताना तिच्या इंस्टाग्राम स्टोरीने अनेकांचे लक्ष वेधून घेतले. नताशाने ट्रॅफिक सिग्नलचे पोस्टर लावले असून कॅप्शनमध्ये कोणीतरी रस्त्यावर येणार आहे असं म्हटलंय. हे पोस्टर ड्रायव्हिंग क्लासचा भाग आहे, पण सध्याच्या परिस्थितीत नताशा जे काही बोलते ते तिच्या हार्दिक पांड्यासोबतच्या नात्याशी जोडलं जातंय हे मात्र नक्की आहे. एकूणच काय तर हार्दिकला यावर्षी चांगलीच साडेसाती लागली आहे. आधी कॅप्टन्सीच्या अटीवर मुंबई इंडियन्समध्ये एंट्री, त्यानंतर प्रेक्षकांकडून भर मैदानात झालेली शेरेबाजी, IPL मधून बाहेर पडलेली टीम आणि T20 world कपसाठी अमेरिकेला रवाना होण्याआधी सुरू झालेली डायव्होर्सची चर्चा, या सगळ्यामुळे आता hardik pandya जरी सोशल मीडियात चर्चेचा विषय बनला असला तरी काहीच दिवसात तो अमेरिकेमध्ये होणाऱ्या T20 world कपमध्ये व्हाईस कॅप्टनच्या भूमिकेत दिसणार आहे. पण तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतंय? हार्दिक पांड्याचा खरंच डायव्होर्स झालाय का? हार्दिक पांड्याच्या संपत्तीमधला 70% हिस्सा खरंच त्याच्या बायकोला म्हणजेच नताशाला मिळेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.